भारतमातेच्या संरक्षणामध्ये तांदुळवाडीतील शूरवीरांचा मोठा वाटा. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे. तांदुळवाडी येथे ध्वजारोहण. सातारा जिल्हा ही सैनिकांची पावनभूमी असून कोरेगाव तालुक्यातील तांदुळवाडी गावाला सैन्यदलाच्या परंपरेचा मोठा वारसा आहे. आजवर भारतमातेच्या संरक्षणामध्ये या गावातील भूमिपुत्रांनी मोठे योगदान दिले आहे, ते अविस्मरणीय आहे. तांदुळवाडीकरांचे योगदान भारतवासीय कदापि विसरू शकणार नाहीत, असे गौरवोद्गार कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी काढले. तांदुळवाडी, तालुका कोरेगाव येथे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि विविध संस्थांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात शुक्रवारी सकाळी 8 वाजता बर्गे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याप्रसंगी मान्यवर पदाधिकारी आणि ग्रामस्थांशी संवाद साधताना बर्गे बोलत होते. सरपंच गौरी मतकर, उपसरपंच किशोर मतकर, वीरपत्नी द्रौपदा दत्तात्रय मतकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका कदम, शिक्षक घनवट यांच्यासह ग्रामपंचायतीचे सदस्य व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांचे आगमन झाल्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात त्यांचे स्वागत करण्यात आले. भारत मातेच्या प्रतिमेचे आणि ध्वजस्तंभाचे पूजन केल्यानंतर बर्गे यांनी ध्वजारोहण केले. यावेळी ग्रामस्थ व शालेय विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. देशसेवेसाठी अमूल्य योगदान देणाऱ्या तांदुळवाडीतील सैन्यदलातील आजी माजी सैनिक व सैन्य अधिकारी निवृत्त सुभेदार शंकर लक्ष्मण मतकर, संजय वसंत क्षीरसागर, मानसिंग मल्हारी मुंडे, सुभेदार सुधीर हनुमंत शिंदे, सुभेदार निलेश प्रकाश मतकर, सुभेदार अंकुश रामचंद्र आडाव, सुभेदार विकास श्रीरंग मतकर यांचा यावेळी दरबार उद्योग समूह आणि कोरेगाव विकास आघाडीच्या वतीने मानपत्र देऊन प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. सोनेरी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संतोष नलावडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. ग्राम महसूल अधिकारी साबळे यांनी आभार मानले. यावेळी सुनंदा मतकर, सुलोचना मतकर, निर्मला जाधव, भारती क्षीरसागर, मोहन शिंदे, सूर्यकांत मतकर, प्रशांत मतकर, संतोष मतकर, मानसिंग मतकर, अधिक शिंदे, श्रीकांत मतकर, राजेंद्र उद्धव मतकर, अविनाश कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी अश्विनी पोळ व शिक्षिका जयमाला बर्गे उपस्थित होत्या. कार्यक्रमानंतर ग्रामदेवतेच्या मंदिरासमोर गोपाळकाला निमित्त प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या हस्ते विद्यार्थी आणि ग्रामस्थांना जिलेबी तसेच गोपाळकाला निमित्त खिचडी वाटप करण्यात आले. त्यानंतर विजयस्तंभाला त्यांनी अभिवादन केले. सैन्य दलाप्रती अभिमान असणारी तांदुळवाडी ग्रामपंचायत. तांदुळवाडी गावाला सैन्यदलाचे आदर्श आणि गौरवशाली परंपरा आहे. गावातील सुमारे 65% कुटुंबातील सदस्य हे सैन्यदलात कार्यरत आहेत. काही जण निवृत्त झाले आहेत तर काही जण सेवेत आहेत. केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणाप्रमाणे आजी माजी सैनिकांना ग्रामपंचायतीमार्फत सन्मानाची वागणूक देऊन विशेष सुविधा दिल्या जात आहेत. त्यांना मिळकत कर आणि पाणीपट्टी पूर्णपणे माफ करण्यात आली आहे. देशसेवेसाठी त्यांनी केलेला त्याग लक्षात घेऊन त्यांच्या कार्याला ग्रामपंचायतीच्या वतीने सल्यूट करत आहोत, अशी माहिती सरपंच गौरी मतकर व उपसरपंच किशोर मतकर यांनी दिली.
मागे त्यांच्याकडे.
सात राष्ट्रगीत सुरू कर. हात नीचे. सात.
विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए.
होए प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी, भीमथडीच्या तटाराया, भीमथडीच्या. भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब दे जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य वर्ध्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक विचार, व्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची समता, निश्चितपणे प्राप्त करण्याचा आमच्या यांच्या सर्व प्रगती करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 रोजी सदाप्रत अर्पण करत आहोत. जय हिंद.
जय किसान, जय जवान, जय किसान. सारे शिकूया, सारे शिकूया, पुढे जाऊया, सारे शिकूया, पुढे जाऊया. शिकलेली आई घर पुढे आई, शिकलेली आई घर पुढे आई, शिकलेली आई घर पुढे आई. हम सब एक एक, हम सब एक एक, हम सब एक एक. हम सब बच्चे हिंदुस्तानी, हम सब बच्चे हिंदुस्तानी, हम सब बच्चे हिंदुस्तानी. झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. ओ भाऊ, ओ भाऊ, ओ भाऊ.
जगन्नाथ मतकर, आपण दोघांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी कोरेगावचे प्रथम नगराध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ फत्तेसिंह बर्गे यांचा आपण शाल श्रीफळ देऊन स्वागत सत्कार करावा. सरपंच साठी पुढे यावं. यानंतरचा विशेष सन्मान दत्तात्रय मतकर यांच्या वीरपत्नी द्रौपदा दत्तात्रय मतकर यांचा या ठिकाणी विशेष सत्कार मान्यवरांच्या हस्ते संपन्न होतोय. शाल श्रीफळ आणि एक फुलांचं रोप देऊन या ठिकाणी सन्मानाचा स्वीकार करावा. ज्यांच्या बलिदानातून आपलं स्वातंत्र्य आणि या स्वातंत्र्याला आज 78 वर्ष पूर्ण होत आहेत. 78वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा केला जातोय संपूर्ण देशभर. राजाभाऊ बर्गे यांच्या हस्ते दिले जाते. यानंतर रिटायर्ड सुभेदार मोहन यशवंत मतकर. श्रीमान सिंग मल्हारी मुंडे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, सन्मान संपन्न होतोय. सुधीर हनुमान शिंदे सुभेदार म्हणून ते सध्या कार्यरत, यांचा सन्मान संपन्न होतोय. निलेश प्रकाश मतकर नाईक सुभेदार, संतोष मोहन मतकर, संतोष.
सन्मान आज स्वातंत्र्याच्या 78व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी संपन्न होतोय. राजाभाऊ फतेसिंह बर्गे, कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष यांच्या वतीने हे आमदार महेशदादा शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली कोरेगाव नगरीमध्ये एक चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना राजाभाऊंनी कोरेगाव नगरीला एक नवी दृष्टी आणि नवी ऊर्जा दिली आणि देखणं काम त्यांनी त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात कोरेगाव नगरीमध्ये उभं केलं. त्याचंच मूर्त स्वरूप आज आपल्याला नवीन बदललेलं कोरेगाव पाहायला मिळतंय. या सगळ्यांचा बरोबरच राजाभाऊंनी सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रातही विशेष असं योगदान दिलंय. प्रत्येक घटकाला मनापासून मदत करणारे राजाभाऊ दरबार उद्योग समूहाचा व्याप सांभाळत सामाजिक क्षेत्रातही आपलं प्रावीण्य दाखवत आहेत. राजाभाऊंनी केलेल्या कामाचं विशेषत्वानं यापूर्वी अनेक वेळा कौतुक झालेलं आहे. आज आपल्या गावामध्ये मुख्य ध्वजारोहणाचा मान त्यांना दिला. मी राजाभाऊंच्या वतीनं आणि आमच्या कोरेगाव विकास आघाडीच्या वतीनं, कोरेगावकरांच्या वतीनं तांदुळवाडी ग्रामस्थांचा आभार व्यक्त करतो. राजाभाऊंच्या कामाच्या पाठीशी आपण दिलेली कौतुकाची थाप निश्चितच अभिमानास्पद आहे. त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी हा समारोप 78वा स्वातंत्र्य दिन समारोह वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून झाला. या गावातील शूरवीर जवानांचा सन्मान त्यांच्या संकल्पनेतून आज पार पडतोय. दरवर्षी ही परंपरा या गावामध्ये चालू राहावी अशी त्यांची अपेक्षा आहे. या गावामध्ये खरं तर प्रत्येक घरटी सैन्य दलात काम करणारे किंवा यापूर्वी काम केलेले जवान आहेत. या गावाबद्दल जिल्ह्याला नेहमीच अभिमान आहे.
प्रतिज्ञा. भारत माझा देश आहे म्हणा सर्वांनी.
भारत माझा देश आहे.
मोठ्यानं म्हणायचं.
सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशावर
माझ्या देशावर
माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि नेटनेटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा विशेष पात्रता माझ्या अंगी म्हणून मी सदैव करीन. मी माझ्या पाकांचा, गुरुजनांचा आणि माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाची सजंगी वागेन. माझा देश आणि देश बांधव त्यांच्याशी इकड्याकड्यांची मी पत्नी देते. त्यांचे कल्याण आणि तिची समृद्धी त्यातच माझे सौख्य समोर आहे. जय हिंद. बटेंगे बच.
ही my भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय प्रिय ही my Marathi अमुची. हा आमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही my Marathi अमुची.